तुमचा लंच असो की डिनर, जेव्हा केव्हा तुम्हाला भाजीपोळी खायची इच्छा नसते ना, अशा वेळी हेल्दी पण पाहिजे असतं, झटपट तयार होणारं पण पाहिजे असतं आणि सर्वांना आवडेल असंही पाहिजे असतं. अशा वेळी हा सांबार राईस तुमच्यासाठी परफेक्ट आहे, जो झटपट तयार होतो, हेल्दीसुद्धा आहे आणि चवीला मात्र अप्रतिम लागणारा आहे. तर हॅलो, हाय, नमस्कार, मी Mangal, welcome to my channel. तर हा चटपटीत असा सांबार राईस बनवण्यासाठी आपल्याला इथे घ्यायचे आहे एक वाटी तांदूळ. तुमच्याकडे जे तांदूळ असतील ते तुम्ही इथे घेऊ शकता. त्यानंतर एक वाटी आपल्याला मुगाची डाळ, जेवढे तांदूळ घेतलाय ना तेवढाच आपल्याला इथे डाळसुद्धा घ्यायची आहे. मी थोडीशी यामध्ये मसूरची डाळसुद्धा घातलेली आहे. 2-3 पाण्यानं स्वच्छ धुवून घेतलं. त्यानंतर यामध्ये मी 3 वाट्या पाणी घातलं. ज्या वाटीनं तांदूळ घेतले त्या वाटीनं 3 वाट्या पाणी घातलं आणि बाजूला ठेवून दिलं. तोपर्यंत मी इथे भाज्यासुद्धा चिरून घेतलेल्या आहे. तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे इथे व्हेजिटेबल्स घेऊ शकता. आता आपण फोडणीसाठी कुकर घेऊया. त्यामध्ये गरजेनुसार तेल किंवा तूप घालायचं आहे. मी इथे 2 पळ्या तेल घातलेलं आहे. त्यानंतर घातलेली आहे मोहरी, जिरं आणि सोबतच अर्धा चमचा मेथीदाणा घातलेला आहे. मेथीदाणा घातल्यानं खरंच सांगते फ्लेवर खूप छान येतो आणि चवसुद्धा छान लागते. त्यानंतर आपल्या आवडीप्रमाणे इथे अख्खा मसाला घालायचा आहे, ज्यामध्ये मी दालचिनी, मसाला फुलाची एक पाकळी आणि सोबतच तेजपत्ता घातलेला आहे. त्यानंतर घातलेली आहे हिरवी मिरची, आवडत असेल तर घाला, नाही घातली तरी चालते. त्यानंतर मोभा स्लाइसमध्ये कापलेला एक कांदा घातलेला आहे आणि अद्रक लसणची पेस्ट घातलेली आहे. आता हे छान परतवून घ्यायचं, व्यवस्थित त्याला मिक्स करायचं, जळू द्यायचं नाही. त्यानंतर आपण इथे आवडत असेल तर तुम्ही इथे मटार घालू शकता, चणे घालू शकता किंवा मी घातले इथे शेंगदाणे तर शेंगदाणेसुद्धा घालू शकता. त्यानंतर इथे आपल्याला घालायचं आहे भरपूर असा कढीपत्ता, लाल मिरची पावडर, धने पावडर, थोडीशी हळदसुद्धा घालायची आहे. सोबतच आपल्याला इथे जो आहे तो तुमचा गरम मसाला घालायचा आणि त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं 1 ते 1.5 चमचा सांबार मसाला घालायला मुळीच विसरू नका, कारण आपण सांबार राईस बनवतो आहोत. चव अप्रतिम लागते. एकदा आपण डाळ खिचडी नेहमीच खातो, पण या पद्धतीचा राईस एकदा तुम्ही नक्की ट्राय करा. खरं सांगते तुम्ही सुद्धा याचे फॅन होसाल. त्यानंतर थोडासा हिंग घालायचा आणि आवडणाऱ्या भाज्या घालायच्या, ज्यामध्ये मी इथे शेवग्याच्या शेंगा, फ्लावर, गाजर, टमाटर आणि सोबतच एक बटाटासुद्धा मी इथे कापून घातलेला आहे. अशा पद्धतीने भरपूर व्हेजिटेबल्स सोबतच प्रोटीनयुक्त मुगाची डाळ आणि तांदूळ, मस्त एक परफेक्ट असं कम्फर्ट फूड आपल्या इथे तयार होत आहे. व्यवस्थित मिक्स करायचं, कोथिंबीर घालायची, त्यानंतर भिजवलेले डाळ तांदूळ घालायचे, सोबतच त्यातलं पाणी जे आहे ते सुद्धा घालायचं आहे, कारण आपण हे पाणी मोजून घेतलेलं होतं. एक वाटी डाळ तांदूळ असेल ना तर त्याला 3 वाट्या आपल्याला पाणी घालायचं आहे, कारण आपल्याला हा सांबार राईस मस्त असा चिपचिपा झाला पाहिजे अशा पद्धतीचं बनवायचं आहे.
चवीनुसार मीठ घालायचं, सोबतच चिंच गुळाची चटणी घालायची. सेपरेट असेल तर चिंच आणि गुळ वेगळं वेगळं घातलं तरीसुद्धा चालते. व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. झाकण लावून ह्याच्या आपल्याला 3 शिट्ट्या काढून घ्यायच्या आहेत. मंद आचेवर होऊ द्यायचं. मग काय, आता इथे कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत. आता आपण गॅस बंद करूया आणि कुकर साईडला ठेवून घेऊया. काय कुकर थोडासा नॉर्मल थंडा होऊ द्यायचा, लगेच खोलायचा नाही. त्यानंतर सावकाश असा कुकर खोलायचा आणि ह्या जो सांबार राईस आहे व्यवस्थित असा मिक्स करून घ्यायचा. म्हणजे थोडक्यात त्याला थोडंसं असं घोटल्यासारखं करायचं. म्हणजे आपला इथे परफेक्ट असा सांबार राईस खाण्यासाठी तयार झालेला आहे. त्याला मस्त चव, मस्त रंग आणि भरपूर व्हेजिटेबल असल्यामुळे मस्त हेल्दीसुद्धा आहे. तर तुम्हीसुद्धा अशा पद्धतीचा सांबार राईस एकदा नक्की ट्राय करा. खरंच सांगते, डाळ खिचडी तर आपण नेहमीच खातो, पण या पद्धतीचा सांबार राईस तुम्ही जर एकदा बनवला ना तर तुम्हीसुद्धा या सांबार राईसचे फॅन झाल्याशिवाय राहणार नाही. मग काय, तयार झालेला गरमागरम असा सांबार राईस पात्रावर घालायचा, वरून थोडंसं तूपसुद्धा घालायचं, सोबत पापड घ्यायचा आणि आणखी सोबत जर दहीवाली मिरची असेल ना मग तर पाहायचंच काम नाही. एक नंबर असं कॉम्बिनेशन लागतं. बनवायला तर तुम्ही बघितलं किती सोपं आहे, चवीलाही तितकंच भन्नाट आहे. नक्कीच तुम्हाला मी बनवलेली आजची ही सांबार राईस रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला मुळीच विसरू नका. त्याबद्दल तुमचे खूप खूप धन्यवाद.